आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65. सहकार क्षेत्रामध्ये काम करणारी भारतातील एक प्रमुख संस्था National Cooperative Union of India या संस्थेनं त्यांच्या सर्वसाधारण सभेमध्ये प्रेरणा पतसंस्थेचं कौतुक केलंय. तर इतरांनी प्रेरणा पतसंस्थेचा आदर्श घ्यावा असं प्रतिपादन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी केलं. राहुरीच्या प्रेरणा ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या 33व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रमुख अतिथी मार्गदर्शक म्हणून माजी खासदार तनपुरे बोलत होते. आपली गुंतवणूक करताना आपला पैसा जिथे सुरक्षित आहे अशाच ठिकाणी आपण ती गुंतवणूक केली पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी व्यासपीठावर आदर्श पतसंस्थेचे संस्थापक अण्णासाहेब चोथे, व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, साई आदर्श परिवाराचे संस्थापक शिवाजी आप्पा कपाळे, कारखान्याचे संचालक बाळकृष्ण कोळसे, गुहाच्या प्रथम नागरिक अरुणाताई ओहोळ यांची उपस्थिती होती. प्रेरणाचे संस्थापक अध्यक्ष सुरेशराव वाबळे यांनी संस्थेचं कार्यक्षेत्र अहिल्यानगर जिल्हा केलं असून वसूल भागभांडवल 2 कोटी 29 लाख तर निधी 9 कोटी 35 लाख रुपये याप्रमाणे आहे. संस्थेत एकूण 125 कोटींच्या ठेवी आहेत, तर एकूण कर्जवाटप 75 कोटी 29 लाख रुपयांपर्यंत झालंय. गुंतवणूक जवळपास 45 कोटींची आहे. संस्थेमध्ये 134 कोटी रुपयांचं खेळतं भांडवल असून 80 लाखांच्या आसपास संस्थेची मालमत्ता आहे. अहवाल सालामध्ये संस्थेची 893 कोटी रुपये वार्षिक उलाढाल असून यावर्षी सर्व खर्च वजा जाता संस्थेला 62 लाख रुपयांचा नफा झालाय, अशी माहिती अध्यक्ष वाबळे यांनी दिली. तर सभासदांना यावर्षी 12% लाभांश देण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला. प्रेरणा विधिकारी सेवा सोसायटीचा 7% लाभांश निर्णय झालाय, त्याला सर्व उपस्थित सभासदांनी टाळ्यांच्या गजरामध्ये दाद दिली. तालुक्यातील सभासदांच्या पाल्यांनी विविध विभागात विशेष नैपुण्य मिळवलंय, त्याबद्दल त्यांचा सन्मान केला गेलाय.
प्रेरणा पतसंस्थेची ती 30वी वार्षिक सभा आज खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार प्रसाद तनपुरे साहेब, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व पतसंस्थांचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे गोपाळराव सोळे शिक्षण संस्थेचे उपप्राचार्य साखरे साहेब आणि आमचे सगळे सभासद कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते. 500च्या पहिल्यांदाच ही सभा अशी होती, 500च्या वर लोक उपस्थित होते आणि सगळे विषय आनंदाने आणि खेळीमेळीच्या पास झालेत. यावर्षी संस्थेने 12% डिव्हिडंड देण्याचा संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि तो जनरल मीटिंगमध्ये पास झालेला आहे. आणि जे जास्त कर्ज फेडतील, एक नियमित कर्ज फेडणार त्यांना 1% रिबेट देण्याचा पण सुद्धा आज वार्षिक सभेत निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे संस्थेच्या नवीन वांबोरी, ब्राह्मणी आणि देवळाली शाखेचे ज्या सुरू झाल्यात त्या संदर्भातसुद्धा सभासदांना माहिती दिलेली आहे. त्या संस्थासुद्धा चांगल्या सुरुवात झालेल्या आहेत. 2 तारखेला दसऱ्याच्या मुहूर्तावर देवळाली शाखेचं सुद्धा उद्घाटन आहे. आणि विशेष म्हणजे दसऱ्या विजयादशमीच्या पूर्वसंध्येला आमच्या 125 कोटीचं उद्दिष्ट पूर्ण झालेले आहे. म्हणून ठेवीदारांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. इतक्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. त्याचबरोबर आमची प्रेरणा वित्त कार्यकारी सेवा सोसायटीचे पण आज वार्षिक सभा झाली. ती दोन्ही संस्थेने प्रेरणा ग्रामीणनी जवळजवळ त्या 12% ठेवी डिव्हिडंड दिला. प्रेरणा मल्टीस्टेटने सुद्धा 10-11% दिला आणि त्याचप्रमाणे प्रेरणा विविध कार्यकारी सेवा सोसायटी तिनासुद्धा 7% लाभांश दिलेला आहे. म्हणजे प्रेरणा अर्थ परिवाराने आत्तापर्यंत आर्थिक शिस्त पाळली आणि एक लोका समाजामध्ये विश्वास निर्माण करून ही संस्था सर्वसामान्य माणसाच्या नेहमी पाठीशी राहिली, भविष्यकाळात थांबतील. याचबरोबर आमचे फेडरेशनचे सहकारी संचालक शिवाजी आप्पा कपाळे, अण्णासाहेब सोते आदर्श पतसंस्थेचे आणि तालुक्यातील बरेच कारखान्याचे माजी संचालक, विद्यमान संचालक उपस्थित होते. त्यांचे मनपूर्वक आभार म्हणून ही संस्थेची वार्षिक सभा संपली. जय हिंद.
या तालुक्यामध्ये 9 शाखा निर्माण झाल्या आणि जिल्हा पातळीवरती, राज्य पातळीवरती सर्वांनी सुरेश शेठ आणि त्यांच्या सहकार्याचं, तो एकट्याचं ना बरं, सगळ्यांचं क्रेडिट त्याच्यामध्ये कौतुक केलं. पण माझ्याकडं या ठिकाणी National Cooperative Union of India ही भारतातली एक प्रमुख संस्था आहे, सहकार क्षेत्रामध्ये काम करणारी अख्ख्या भारतामध्ये. त्या संस्थेनं आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की प्रेरणा पतसंस्थेचं कौतुक या ठिकाणी केलं आणि त्यांच्या जनरल मीटिंगमध्ये कशा पद्धतीने प्रेरणा पतसंस्था केलं आणि इतरांना त्याचा आदर्श कसा घ्यावा हे त्या ठिकाणी दाखवलं. पण सगळ्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो. सुरेश शेठची चांगले, कपाळ्यांनाची पतसंस्था चांगली, अण्णासाहेबांची अनेक 66 पतसंस्था आपल्या तालुक्यामध्ये. आणि मला असं वाटतं 26 नाही जवळजवळ एक 30 एक संस्था मी निर्माण करून दिल्या, चांगल्याच चालल्या. खूप चांगलं काम काही संस्थांनी केलं, काहींचं वाईट झालं. तिथल्या जे काय त्या संस्थेचे बुडाल्यात त्यांचा जितका दोष आहे ना तितकाच त्या ठिकाणी ठेवी ठेवणाऱ्यावर, त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्याचा निश्चितपणे आहे. म्हणून आपली गुंतवणूक करताना थोडेसे कमी पैसे मिळाले तरी चालतील, पण जिथं आपला पैसा सुरक्षित आहे अशाच ठिकाणी आपण पैसा गुंतवला पाहिजे.
या सभेत कारखान्याचे माजी संचालक बाळकृष्ण कोळसे, नारायण जाधव, द्वारकानाथ बडदे, शिवाजी कोळसे, भाऊसाहेब गाडे, सतीश जाधव, भागवतराव कोळसे, रमेश पवार, प्रेरणा मल्टीस्टेटचे chairman Sujit Wable, vice chairman प्राध्यापक लांबे, विष्णुपंत वरपे यांसह मान्यवर सभासद नागरिक हजर होते. प्राध्यापक लांबे यांनी सर्वांचे आभार मानले. राज्य सहकारी संघातर्फे साखरे सरांचं प्रशिक्षण देखील आयोजित केलं गेलं. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.